त्याच प्रकारे त्याला सांगितलं, तो आला, त्याला देखील मारलं. आणि मग त्या दिवशी महापरिनिर्वाण दिन होता, लोक होती तिथं बऱ्यापैकी, एक 5-25 असतील. मग त्यांच्यात ह्यांच्यात हातापायी झाली, हे साहजिक आहे बाबा. आज आम्ही आलो, पहिले समाधीचं दर्शन घेतलं, आम्ही तुमच्याकडे आलो, आमच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, आमची फक्त एवढा उद्देश आहे आमचा. आणि मग त्या भावनेनं त्या दलित बांधवाला मारलं. दलित बांधवाची जर अट्रॉसिटी जर त्या दिवशी घेतली असती तर आज संतोष अण्णा देशमुख ज्यांनी की आता तुम्हाला फोटो दाखवले आपले इथलेच आहेत, तसेच 24 वर्ष भावानी विठ्ठलाची वारी केली आतापर्यंत, तर तो भाऊ वाचला असता. सगळ्या गोष्टी ही घटना घडल्यावर झाल्या. आणि त्या सगळ्या आरोपीला PSI Shinde साहेबांना मी स्वतः फोन केला की साहेब आमचा तुमच्यावर विश्वास आहे. तिथली सगळी पोलीस यंत्रणा जी आहे त्यांना इकडचं मसाजोग एरियातलं कुणाला काहीच ताण नव्हता, घरच्यासारखं आम्ही त्यांच्यासोबत राहत होतो, त्यांना सहकार्य करायचो. तर आम्ही अशा पद्धतीने गावात राहत असताना त्या दिवशी जर त्याची अट्रॉसिटीची केस घेतली असती तर आज आपला भाऊ जिवंत असता. शिंदे साहेबाला बोलवून ते जे आरोपी आहेत त्या हत्यारे सगळे त्या लोकांना व्यवस्थित आपण त्या गाडीत बसवलं, गावाला आपण अंगावर घेतलं, त्यांना काही दिलं नाही, परत पाठवलं. त्यांनी त्या गोष्टीचा राग जर धरायचा असता तर आपल्याला जर म्हणले असते की तुम्ही माफी मागा, तुमचं चुकलं, आपण ते देखील केलं असतं. तर यांची पार्श्वभूमी ही आहे, एवढे गुन्हे त्यांच्यावर, हे सुद्धा तुम्ही सगळे बघून घ्या.
बघ.
हे आणि एकीकडं आपण आहेत त्याची पावती ही आहे, हीच नाही अनेक असे आहेत. तुम्ही एकदा ग्रामपंचायतीला सुद्धा जर आले तर त्या ग्रामपंचायत इमारतीमध्ये कुठेही जागा नाही पुरस्काराचा तो फ्रेम लावायला, इतकी चांगल्या पद्धतीनं आम्ही काम केलेलं आहे. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे की म्हणजे एक थेंब जर रक्ताचा दिसला तर आपल्याला एवढा त्रास होतोय, तर ते फक्त मी लास्टला दाखवल, कारण का मी आतापर्यंत त्या दुःखात गेलो नाही, म्हणजे मी पूर्ण संपून जाईल.
मी पाहिले पाहिले.
मी नाही तुम्हाला जे आता दाखवणार आहेत ना ते खूप भयानक आहे, म्हणजे मी ते म्हणजे तुम्हाला एक्सप्लेन पण करू शकत नाही आणि मी स्वतःला हे पण करू शकत नाही, खूप भयानक आहे.
इथे नाही तर मग मागे.
तर ह्या दोन गोष्टी आहेत, हे सगळे क्राईम मधले आहेत. हे आपल्या भावाची एक पावती आहे, एवढीच नाही तर तुम्ही सगळीकडे बघा. आणि हे दत्ता दादा आत्ताचं जे 26 जानेवारीचं ध्वजारोहण आहे, आम्ही 15 वर्षात एकही ध्वजारोहण आपल्या हाताने केलं नाही, जरी लोकप्रतिनिधी असलो तरी. आपण सामाजिक क्षेत्रात ते विविध स्तरातले लोक त्यांना त्याचा ध्वजारोहणाचा मान दिला, आजी माजी सैनिकांना, पोलीस प्रशासनाला आपण मान द्यायचो. तर हे त्याचंच एक आत्ताच आहे हे 26 जानेवारीचं दत्तादादांनी, हे आई आहे माझी, दत्तादादांना आत्ताचं ध्वजारोहण केलं होतं. हे मृत्यू झाल्यानंतर सांत्वन करायला आले होते हे दत्तादादा. आणि त्यापूर्वीही ते नेहमी यायचे, जसं की मी दाखवलं तुम्हाला, मी भगवानगडावर येत होतो तसं हे दत्तादादा पहिले सगळ्या लोकांसोबत यायचे. ह्या झाल्या दोन बाजू, ह्या आम्हाला तुम्हाला एवढ्याच सांगायच्या होत्या. म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो, 22 वर्षापासून मनोहर मुंडे नावाचे माळकरी होते, त्यांची 4 मुलं, एक मुलगा पुण्याला, 3 मुलं तिथं आपली शेती करायला. आतापर्यंत 2003 पासून आता 22 वर्षापर्यंत त्यांनी जे पिकवलंय ते आपण खातो. त्याचं 4 किलो वेट कमी झाले अण्णा वारल्यापासून. जर इथं देशमुख कुटुंबीय जर जातीवाद करत असतं तर कमीत कमी ही घटना घडल्यावर तरी कुठंतरी दिसलं असतं की ह्यांनी कुणीतरी त्यांनी जातीवाद केलाय किंवा आपण. त्रास जास्त होतोय कशाचा, एका दलित बांधवाला वाचवायला गेलेला भाऊ आपला, त्यांनी तिथं जात नाही बघितली. एक आपला 22 वर्षापासून वंजारी समाजाचा जो आमचा माणूस आहे त्याच्यासोबत दुसरी पिढी आमची संपत आली. एक माझ्या मामाची पिढी होती, ते वारले बटेदार मागच्या जुलै महिन्यामध्ये, दादा मनोहर दादा. म्हणजे इतकं करत असताना खरी मानसिकता ह्यांची तपासायची आपल्याला गरज होती. ह्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. हे ज्या ऑफिसमध्ये बसायचे, हे ज्या गाडीत फिरायचे, ह्यांच्यासोबत ज्यांचे फोटो आहेत त्या लोकांनी ह्यांची मानसिकता जर तपासली असती महाराज तर समाजात असं गोष्टी घडल्या नसत्या.
आपण तुम्हाला आवाज गेला नसेल तर सांगू इच्छितो की पहिल्यापासून भगवान बाबाला मानणारं कुटुंब आहे आणि संतोष अण्णाची शेती मुंडे परिवार करत होता. जातीय सलोखा पहिल्यापासून त्या गावामध्ये होता. ते आज हे सांगायला आलेले आहेत की आम्ही यापूर्वी ते किती वेळा गडावर आलेले आहेत, त्यांनी ते मोबाईलमध्ये फोटो दाखवलेले आहेत, भगवानगडाचेच आहेत. भगवानगड त्यांच्या कायम पाठीशी राहील हे माझं आजची ग्वाही आहे आपल्याला. बाकी मग आम्ही बोलून घेतो.
अजून एक बोलतो, हे जे गुन्हे आहेत 40-50 हे आरोपीवर सगळ्या त्याच्या अपोजला हे साहेब तुम्ही बघायचा, हे तुमच्या पोलीस प्रशासनाला प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन केस यांनी हे प्रमाणपत्र आपल्याला दिलेलं आहे. अख्ख्या गावाचे पण गुन्हे ह्याच्या अर्धे पण नाहीत, किंवा जे आहेत ते किरकोळ आहेत, शेतीचा वाद म्हणजे कुठंतरी काहीतरी थोडीफार किरकोळ अशा ह्याचं प्रमाणपत्र पोलीस प्रशासनाला दिलेलं, ह्या डिपार्टमेंटला दिलेलं आहे मसाजोगला. आणि गावाला 19 पुरस्कार या माध्यमातूनच मिळालेले आहेत सगळे. म्हणजे हे पण खूप महत्वाचा विषय आहे. कुठलीही गुन्हेगारी वृत्ती नाही, त्या लोकांचा आपल्याला कधी संबंध नव्हता आला. त्यांनी फक्त एकदा विचार करायला पाहिजे होता किंवा इतका 15 वर्ष सरपंच राहणाऱ्या माणसाला एकदा भेटावं. आम्हाला मी ती इथं मुद्दामहून काही राजकीय गोष्टी बोललो नाही. त्याचं कारण काय की हा राजकीय गोष्टी बोलायचा किंवा मला हे सुद्धा त्रास व्हायला ह्या आरोपीबद्दल सुद्धा ह्या गादीवर बोलायचा.